अरे वा, सकाळी सकाळी चहा वाटतं.
हो, आज तुमची सुट्टी आहे आणि बाहेर थंडी पण खूप आहे ना, म्हणून.
अरे थांब थांब थांब, साखर नको टाकू आधी. साखर टाकल्यावर चहा पातळ होतो.
का?
थांब, मी तुला सांगतो चहा कसा बनवायचा ते.
चला तर मित्रांनो, दोन कप फक्कड असा चहा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये दोन कप आपण दूध टाकून घ्यायचं आहे. या दुधावरची साई काढलेली आहे. तर दोन एक मिनिटं झालेली आहेत, तर त्याच्यामध्ये आपण चहा पावडर टाकून घ्यायची दोन चमचे. आणि हलवून घ्यायचं, म्हणजे चहाला कलर यायला सुरुवात होते. थोडीशी वाढून घ्यायची, लवकर चहा होतो. अशा प्रकारे चहा थोडा गरम झाला, दूध गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये अद्रकचा एखाद इंचाचा तुकडा किसून टाकायचा आहे. अद्रक आपल्याला टाकून घ्यायचा आणि परत एकदा व्यवस्थितपणे मिक्स करायचं आपल्याला. अद्रक टाकून एक उकळी आल्यावर आपल्याला आणखी एक सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे. तर चला आपण घेऊन येऊया.
तर तो सिक्रेट पदार्थ आहे गवती चहा, ज्याला आपण लेमन ग्रास म्हणतो. खूप छान फ्लेवर आपल्या चहाला येईल.
अशा प्रकारे कट करून आपल्याला याच्यामध्ये गवती चहा टाकायचा आहे. त्याला लेमन ग्रास असे देखील म्हणतात. हा लेमन ग्रास टाकून आपल्याला आणखी दोन ते तीन मिनिटं चहा उकळून घ्यायचा चांगला आणि सतत हलवत राहायचं, म्हणजे चहाची कन्सिस्टन्सी घट्ट होते आणि एकदम फक्कड असा चहा आपला तयार होतो. आता गोड तुम्हाला किती आवडत असलं तरी देखील साखर कमी खाणं शरीरासाठी नेहमीच चांगलं. त्यामुळे ह्या चहामध्ये मी दोन कपासाठी दोन चमचे साखर टाकणार आहे.
साखर टाकून झाल्यावर फ्लेम थोडी वाढवणार आहे आणि परत त्याला हे चांगले उकळी काढून घेणार आहे. चहा आपण असा सारखा हलवत राहिला म्हणजे त्यातलं पाणी लवकर निघून जातं आणि चहा आपला एकदम छान होतो. चहा तयार झालेला आहे. चला तर गरमागरम आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला वाफाळणारा चहा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा झाला चहा. चला तर मित्रांनो, सर्व करूया.
हा, तर हा झाला तुझा गरमागरम चहा. कसा झालाय मग चहा?
एक नंबर.
Thank you.